नमस्कार, मी अरविंदा भामरे आपल्यासमोर एक शाळा नावाची कविता सादर करतो. ह्या कवितेमध्ये एक विद्यार्थी आपल्या गुरुजींना अनेक प्रश्न विचारतो आणि हे प्रश्न फक्त त्या विद्यार्थ्याचे नाहीत, तर हे प्रश्न गरिबीत, दारिद्र्यात पिचलेल्या कुटुंबात वाढणाऱ्या, जगणाऱ्या अनेक मुलांचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न घेऊन ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. शिक्षण व्यवस्थेवर बोट ठेवणारी ही कविता आहे. कवितेचं नाव आहे शाळा. गुरुजी, मला नाही शिकायची तुमची शाळा. गुरुजी, मला नाही शिकायची तुमची शाळा, मला उमजत नाही तुमच्या वर्गातला फळा. गुरुजी, सुतारचं पोर मी, बाचा लाकडाचा धंदा. गुरुजी, सुतारचं पोर मी, बाचा लाकडाचा धंदा, मी शाळेवर आणि माझा बाचा होतो ना तिकडे वांदा. गुरुजी, तुम्ही म्हणताय, गुरुजी लिहिता वाचता येऊन व्यवहार करतो खरा. गुरुजी, तुम्ही म्हणताय लिहिता वाचता येऊन व्यवहार करतो खरा, पण गुरुजी उपाशी पोटीचं शहाणपण अवघड आहे ना जरा. गुरुजी, तुमच्या छडीने रोज माझे हात सुजतात. गुरुजी, तुमच्या छडीने रोज माझे हात सुजतात आणि घरी गेल्यावर तेच हात करवती करवतीवर चालतात. गुरुजी, एक विचारू? गुरुजी, सगळीच सारखी पाखरे तुमच्या शाळेवर येऊन बसतात, मग हजेरीच्या नावापुढं गुरुजी तुम्ही जात का लिहतात? गुरुजी, सगळीच सारखी पाखरे तुमच्या शाळेवर येऊन बसतात, मग हजेरीच्या नावापुढं तुम्ही जात का लिहतात? गुरुजी, मला वाचता येत नाही तुमच्या पुस्तकातला धडा. गुरुजी, मला वाचता येत नाही तुमच्या पुस्तकातला धडा, पण मला सांगता येतो झाडांचा रंग कसा तो वेगळा. गुरुजी, मला नाही शिकायची तुमची शाळा. गुरुजी, मला नाही शिकायची तुमची शाळा. माझा बा म्हणतोय लाकडं चिरून पिकव भाकरीचा मळा. माझा बा म्हणतोय लाकडं चिरून पिकव भाकरीचा मळा. गुरुजी त्या विद्यार्थ्याचे सगळे प्रश्न ऐकून घेतो आणि गुरुजी शेवटी गुरुजी असतो. गुरुजी गुरुजीचं काम करत असतो. माझा विद्यार्थी खचलेला आहे, माझा विद्यार्थी शाळेबद्दल त्याच्या मनामध्ये उदासीनता निर्माण झालेली आहे, म्हणून गुरुजी आपल्या त्या विद्यार्थ्याला सांगतो, अरे बाळा, शाळा शिकूनच घडले फुले आंबेडकर. अरे बाळा, शाळा शिकूनच घडले फुले आंबेडकर, या शाळेनेच दिले टिळक सावरकर. शाळा शिकूनच घडले फुले आंबेडकर आणि या शाळेनेच दिले टिळक आंबेडकर. शाळा शिकताना येऊ दे तुला वेदनेच्या कळा. अरे शाळा शिकताना येऊ दे, होऊ दे तुला वेदनेच्या कळा. बाळा, मातीत गाळल्याशिवाय, मातीत गाळल्याशिवाय उगवत नाही फुलांचा मळा. अरे मातीत गाळल्याशिवाय उगवत नाही ज्ञानाचा मळा, ज्ञानाचा मळा, ज्ञानाचा मळा. धन्यवाद.